Bharatiya Janata पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाविषयी वादग्रस्त व्यक्त केल्याच्या निषेधार्थ सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेकडून आज पुण्यात निदर्शने करण्यात आली. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पुणे पोलीस आयुक्तालयाच्या समोर पोलिसांनी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग झाले होते. सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेचे अध्यक्ष संपत जाधव यांनी मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध यावेळी करण्यात आला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना निवृत्त पोलिसांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आले. पोलीस कर्मचाऱ्यांची कामाची वेळ आठ तास करावी, पोलिसांना टोल माफ करावा, निवृत्तीनंतर पोलिसांना वैद्यकीय उपचार तसेच सुविधा मिळाव्यात यासाठी विविध मागण्याचे निवेदन पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आश्वासन पोलीस आयुक्तांनी यावेळी दिली. संघटने पुणे विभाग अध्यक्ष सुब्राव लाड, अशोक गुंजाळ, प्रकाश लंगे, फतेसिंग गायकवाड, रवींद्र कामटे, सदाशिव भगत, कैलाश डेरे, हनुमंत घाडगे, आरिफ शेख यावेळी उपस्थित होते. Bureau report, Zamzam news India.